जयराम रेडकर लिखित काहूर या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. पुणे येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमास लेखक विजय तरडे उपस्थित होते.
या जगात येऊन मला 78 वर्ष पूर्ण झाली. मलाच आश्चर्य वाटतं. दुसरं, हा माझा वाढदिवस माझ्या नातवाच्या आयुष्यातला पहिला वाढदिवस. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, माझं एक पुस्तक आजच्या दिवशी प्रकाशित करायचा मनोदय होता आणि या एका प्रसिद्ध माणसाला मला बोलवायचं होतं, पण मला काळजी होती पावसाच्या ह्याच्यात ते कसे येऊ शकतील, म्हणून बीत बीत मी त्यांच्याकडे चौकशी केली. त्यामुळे आपण बिझी आहे म्हणून येऊ शकणार नाही. पण जेव्हा सांगितलं की पुस्तक प्रकाशनासाठी तुम्ही पाहिजे, तेव्हा त्यांनी हे आपलंच कार्य आहे किंवा आपण येतो, तर इतक्या लांबून ते आलेले आहेत. विजय तरवडे, पुण्यनगरीमध्ये सतत त्यांचे लेख असतात, तरुण भारतमध्ये लेख असतात आणि नर्मविनोदी अशा प्रकारचे लेख त्यांचे आहेत. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व आणि इंग्रजी भाषेतल्या ज्या कथा आहेत त्या त्या मराठीत चपकलपणे आणून बसवतात, ही त्यांची ख्याती आहे. अनेक पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. या माणसाचं वैशिष्ट्य असं की 5 वर्षापूर्वी मुंबईमधून त्यांना जबरदस्त ॲक्सिडेंट झाला. जबरदस्त म्हणजे जबरदस्त, आणि मला ते माहिती नव्हतं. मग सहज त्यांना मी फोन केला, मग मी तुम्हाला भेटायला यायला बघतोय पुण्याला, तर या म्हणाले. पण त्यांनी मला अजिबात कल्पना दिली नाही की आपली काय अवस्था आहे. नुकतेच ते मंगेशकर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होऊन घरी आले आणि अक्षरशः भीष्माची अवस्था होती. भीष्म जसा शरशय्येवर पडला होता तशा प्रकारची अवस्था होती. अरे म्हटलं, तुम्ही मला सांगितलं नाही तुम्ही अशा आजारी आहे. नाही म्हणाले. फक्त बोलू शकत होते, बाकी पूर्ण देहाची
प्लॅस्टर होतं,
हालचाल
मानेपासून कमरेपर्यंत प्लॅस्टर होतं.
इतका कमालीचं. म्हणजे नंतर 2 वर्षांनी पुन्हा आलो, मला विश्वास बसेना हा शरशय्येवरचा माणूस पुन्हा ताजा तवाना झाला, इतका सुंदर वाटलं, खूप आनंद झाला. तर असे विजय तरवडे आणि त्यांच्या या सौभाग्यवती.
काहूर पुस्तकाचं प्रकाशन झालं असं आपण आता ते जाहीर करूयात. त्याआधी रेडकर सरांचं वाढदिवसानिमित्त अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि आणखीन अशी पुस्तकं होत राहू देत.
आमची 5-6 वर्षापूर्वीची ओळख आहे जुनी आणि आधी फेसबुकवर साधी ओळख होती, म्हणजे इतर लोक एकमेकांना संदेश पाठवतात तसं. पण जेव्हा ते मी आले असताना घरी आले, त्यानंतर आमची वैयक्तिक मैत्री जमली आणि ती वाढत गेली. आता काय, जनरली आपण एखादं पुस्तक लिहितो, पुस्तकावर आपलं नाव असतं, त्यात काही विशेष काही नाही. पण दुसऱ्या कोणी पुस्तक लिहायचं आणि त्यात आपलं नाव असणं ही खूप आनंदाची गोष्ट असते आणि तो आनंद मला सरांनी दिला. एक त्यांच्या स्पंदने मनाची पुस्तकात त्यांनी माझं नाव तर टाकलंच, पण माझी लाडकी नात पूर्वी, तिचं नाव देखील त्यांनी त्यात लिहिलेलं आहे. तर अशी आमची मैत्री देखील वृद्धिंगत होत जावो अशी मी शुभेच्छा देतो त्यांना.